नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, ज्या भरतीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते जिल्हा परिषदची आरोग्य सेवकचे टाइम टेबल या ठिकाणी आलेलं आहे. जिल्हा परिषद राहिलेले जे काही ग्रामसेवकची एक्झाम आहे त्याचं देखील या ठिकाणी टाइम टेबल आलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी जे नॉन पेसाचे जिल्हे आहेत, या ठिकाणी नॉन पेसाचे जे काही जिल्हे आहेत त्याच्यामध्ये बघा सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, त्याच्यानंतर उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, त्याच्यानंतर बघा नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांच्या मध्ये काय होणार आहे, ही जी काही भरती प्रक्रिया आहे ही राबवली जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी बघा हेल्थ वर्कर मेल म्हणजे आरोग्य सेवक पुरुष जे आहे चाळीस टक्के, या ठिकाणी लक्षात ठेवा चाळीस टक्के ही कधी आहे बघा दहा, अकरा आणि बारा जून दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे दहा तारखेपासून या ठिकाणी काय होणार आहे, ही पुरुष आरोग्य सेवक चाळीस टक्केची एक्झाम होणार आहे. त्याच्यानंतर हे जे काय health worker male seasonal spraying म्हणजे पन्नास टक्के, बघा याच्यामध्ये पन्नास टक्के जे हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांची भरती आहे याचे एक्झाम जी आहे ती तेरा तारखेपासून सुरू होते, म्हणजे तेरा, चौदा आणि पंधरा जून दोन हजार चोवीस ला या ठिकाणी किती आठ शिफ्टमध्ये होणार आहे. ही जी चाळीस टक्के भरती आहे नऊ शिफ्टमध्ये होणार आहे आणि ही जी पन्नास टक्के हंगामी फवारणी आहे ही किती शिफ्टमध्ये होणार आहे, आठ शिफ्टमध्ये होणार आहे. किती तारखेपासून, तर ती आहे तेरा तारखेपासून. त्याच्यानंतर बघा त्या ठिकाणी आरोग्य सेविकेची जी भरती आहे, आरोग्य सेविका, तर आरोग्य सेविकाची जी परीक्षा आहे ती या ठिकाणी सोळा तारखेला होणार आहे आणि ती दोन शिफ्टमध्ये होणार आहे. आणि ग्रामसेवकचा पेपर जो तुमचा आहे तो सोळा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस जून दोन हजार चोवीस ला या ठिकाणी बारा शिफ्टमध्ये होणार आहे. म्हणजे ऍक्च्युअल मध्ये दहा तारखेपासून तुमच्या एक्झाम या ठिकाणी स्टार्ट होणार आणि एकवीस तारखेला या ठिकाणी एक्झाम संपणार आहे. म्हणजे ग्रामसेवक सगळ्यात शेवटी आहे आणि एकवीस जूनला याचे पेपर संपणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो वीस ते एकवीस दिवस आता तुमच्याकडे राहिलेले आहे, त्यामुळे तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये जो काही अभ्यास केलेला असेल त्याचं रिव्हिजन करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.